दिवाळी फराळातली ही बिस्किटासारखी खुसखुशीत शंकरपाळी एकदा खायला घेतलं की थांबताच येत नाही. पहा शंकरपाळी किती छान, मोजता येणार नाही एवढे पदर सुटले आहे. बऱ्याच वेळ काय होते, शंकरपाळी फसते, तेलात टाकताच विरघळते किंवा एवढे लेयर्स पडत नाही. त्यासाठी अर्धा किलो मापात परफेक्ट अशा आज आपण शंकरपाळी पाहणार आहोत. ती गुड्डे बिस्किटासारखी आपली शंकरपाळी तयार होते. मैदा कोणता घ्यायचा, तूप किती घ्यायचं, साखर किती घ्यायचं, मळायचं कसं आणि तळायचं कसं. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम आपल्याला शंकरपाळी बनवायला लागणार आहे मैदा. तर इथे मी पाचशे ग्रॅम मैदा घेतला आहे, म्हणजे अर्धा किलो. आज आपण अर्धा किलो मापात शंकरपाळी पाहणार आहोत. ते आपण मैदा जरी अर्धा किलो मापात घेतला आहे तरी आपल्याला साखर आणि तूप मोजूनच घालायचं आहे वाटीने. त्यासाठी इथे मी एक वाटी घेतली आहे आणि हे मैदा वाटीने मोजून घेऊया, म्हणजे किती वाटी भरेल त्यानुसार आपण याच्यामध्ये तूप, पाणी आणि साखर घालणार आहोत. त्यासाठी असं दाबून वाटी भरून घ्यायचं आहे आणि मोजून घ्यायचं आहे की किती वाटी हे मैदा आहे. तर इथे टोटल पाच वाट्या मैदा भरला आहे. अर्धा किलो मैदा मी इथे सगळा घेतला आहे, तुम्ही पाहू शकता. हे मोजून घेतलेलं पीठ जरा वेळ साईडला ठेवूया आणि यासाठी तूप, साखर आणि पाण्याचं प्रमाण पाहूया. तर पाच वाटी मैदा आहे, त्यासाठी आपण इथे दीड वाटी साखर घेणार आहोत. तर असं भरून घ्यायचं आहे. ही एक वाटी आणि ही अर्धी वाटी. तर इथे मी दीड वाटी साखर घेतला आहे आणि एक वाटीभर पाणी घेतलं आहे. शंकरपाळी थोडं गोड पाहिजे असेल तर दीड वाटी घ्या आणि फिके खात असाल तर एक वाटी घेतलं तरी काही हरकत नाही. आणि इथे मी एक वाटी भरून साजूक तूप घेतलं आहे. हे पाण्याचं मिश्रण आता आपण गॅसवर ठेवूया आणि फक्त साखर विरघळून घेऊया. हे मिश्रण आपल्याला खूप वेळ गॅसवर शिजवायचं नाही, फक्त पाच मिनिटं ठेवायचं आहे, म्हणजे साखर विरघळून जाईल बस. तर पाक ठेवल्यापासून दोन मिनिटं झालेली आहेत आणि साखर बरीचशी विरघळली आहे. आता इथे मी गॅस बंद केला आहे. हे मिश्रण आपण थंड करायला ठेवूया, तोवर मैदा चाळून घेऊया. तर इथे एक परात घेतली आहे आणि एक चाळण घेतली आहे. या पद्धतीने आपण मैदा चाळून घेऊया. शंकरपाळी बनवायला जरी सोपी वाटत असली तरी थोडा जरी प्रमाण कमी अधिक झालं तरी शंकरपाळी फसतात. ती प्रमाण योग्य घ्या. साहित्याची यादी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर इथे मी सगळा मैदा चाळून घेतला आहे. यामध्ये थोडं मीठ घालूया. जरी गोडाचा पदार्थ असेल तरी मीठ घातल्याने आणखीनच चविष्ट होते. आणि ही जी आपण पाण्याचं आणि साखरेचं पाक घेतले त्यामध्ये वेलची आणि जायफळ पावडर घातली आहे. मिक्स करून घेऊया. पूर्णपणे गार झालं का बघून घ्यायचं आहे. आता हे मैदा मिक्स करून घेऊया.
या मैद्यामध्ये तूप साखरेचं थोडं थोडं पाणी घालत जायचं आहे आणि छान घट्टसर असं गोळा तयार करून घ्यायचा आहे. शंकरपाळ्याची रेसिपी दिसायला जरी सोपी असली तरी कधी कधी काय होते, तेलात टाकताच विरघळतात, नाही तर मग तेवढे लेहर्स पडत नाहीत, नाहीतर कधी कधी कडक होतात, बिस्किटासारखे खुसखुशीत होत नाही. त्यासाठी योग्य प्रमाण असणे फार गरजेचे आहे. पीठ मळताना आपल्याला खूप जास्त दाब द्यायचा नाही, हलक्या हातानेच पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे हे पीठ मळून घेतलं आहे आणि हे रेस्ट करण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटं ठेवूया. वीस मिनिटांनंतर मी ते शंकरपाळी बनवायला घेते आहे. तर याच्यामधून आपण एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि जाडसर अशी पुरी लाटून घ्यायची आहे. तर पोळी आपल्याला थोडी जाडच लाटायची आहे, म्हणजे काय शंकरपाळी छान तेलामध्ये फुगतात आणि छान लेयर्स पडतात. तर इथे मी पुरी लाटून घेतली आहे आणि इथे शंकरपाळी कटर आहे, पण मी शंकरपाळी कटरने कट करणार नाही, त्यामुळे काय होते काटं दबल्या जातात आणि लेयर्स पडत नाही. तर या पद्धतीने आपण सुरीनीच कट करायचे आहेत, सुरीनी छान लेयर्स पडतात. तर चौकोन तुकड्यांमध्ये मी हे कट करून घेत आहे, तुम्ही डायमंडमध्ये करून घ्या, काही हरकत नाही. या पद्धतीने मी शंकरपाळी कट करून घेत आहे. तर पहा, तुम्ही पाहू शकता एक सारख्या अशा आपल्या शंकरपाळी तयार आहेत. कट केलेले शंकरपाळी सगळ्या एका डिशमध्ये काढून घेऊया. याच पद्धतीने आपण सगळ्या शंकरपाळी लाटून घेऊया आणि कट करून घेऊया. तर पहा, इथे मी सगळ्या शंकरपाळी कट करून घेतल्या आहेत. दुसरीकडे आपण गॅसवर तेल तापत ठेवला होता. तेल खूप कडकडीत गरम करायचं नाही. तेल खूप जास्त कडकडीत गरम झालं म्हणजे शंकरपाळीला फुगायला किंवा लेयर्स पडायला वेळच मिळत नाही, त्यामुळे ते लगेच करपतात आणि कडक होतात. त्यामध्ये एक शंकरपाळी टाकून बघायची, बुडबुडे आले म्हणजे सगळ्या शंकरपाळी टाकून घ्यायच्या. तेलामध्ये सगळ्या शंकरपाळ्या टाकून झाल्या की दोन मिनिटं त्याला हलवायचं नाही, म्हणजे काय त्याला फुलायला आणि लेयर्स पडायला वेळ मिळतो. तर पहा, आपल्या शंकरपाळीला किती छान लेयर्स पडले आहेत, तुम्ही पाहू शकता. अजिबात विरघळले नाही किंवा अजिबात तेलकट झाले नाही. मोजता येणार नाही एवढे लेयर्स पडले आहेत आणि छान खुसखुशीत तयार झाले आहेत. पहा, एक शंकरपाळी तोडून पाहूया. बघा, बिस्किटासारखे झाले आहेत ना, आपले गुड्डे बिस्किट असतात ना, अगदी तसे झाले आहेत. आणि पाहू शकतात बघा किती छान फुगले आहेत. इथे मी सगळ्या शंकरपाळी बनवून घेतल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला ही शंकरपाळ्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा. आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.